चिनी अतिक्रमणाच्या पार्श्वभूमीवर केक कटिंगचा थाट शूर हुतात्म्यांच्या बलिदानाचा अपमान एकीकडे चीन सातत्याने भारतीय सीमांवर अतिक्रमण करत असताना चार हजार चौरस किलोमीटरहून अधिक क्षेत्रावर कब्जा करून बसला आहे तर दुसरीकडे भारतीय अधिकाऱ्यांचा चीनी मुसद्दींनी केक कापताना पाहिलेला फोटो देशभरात संतापाची लाट उसळतो आहे ही घटना फक्त सौजन्याची पावती म्हणून साजरी झाली का की हे सरकारच्या परराष्ट्र धोरणातील गुढ मुक्तेचं उदाहरण आहे असा प्रश्न निर्माण होतय सामान्य नागरिकांपासून राजकीय विश्लेषकांपर्यंत अनेकांना वाटते की हा प्रसंग देशाच्या स्वाभिमानाला धक्का पोहोचवणारा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारने परराष्ट्र धोरणात विनम्रतेचा मार्ग स्वीकारला आहे मात्र अनेकांच्या मते ही विनम्रता आता रीढ शून्यता कमकुवतपणा वाढू लागली आहे अतिक्रमणाच्या स्पष्ट पुराव्यानंतरही चीनच्या विरोधात ठोस आणि उघडपणे बोलण्याची सरकारची अनिच्छा गंभीर चिंतेचा विषय ठरत आहे चार हजार किलोमीटरची जमीन चीनने बळकावली आहे याचे उत्तर देशाला हवे आहे केक कापण्याच्या माध्यमातून सौहार्दाचा साज साजरा होतो आहे परंतु ते कोणत्या किमतीवर असा प्रश्न आता सर्वसामान्य भारतीय विचारत आहे त्यामध्ये भर म्हणजे युनायटेड स्टेट्सने भारतावर लादलेल्या सव्वीस टक्के आर्थिक शुल्का विरोधात भारताने कठोर भूमिका घेतली नाही यामुळे ही, या ही परराष्ट्र धोरणातील डळमळीत भूमिका आणखी स्पष्ट होत आहे स्पीकर सर इट्स अ नोन फॅक्ट दॅट चायना इज सिटिंग ऑन फोर थाउजंड स्क्वेअर किलोमीटर्स आय वॉज शॉक टाइम बॅक टू सी दर फॉरेन सेक्रेटरी वॉज कटिंग अ केक विथ द चायनीज एम क्वेश्चन इज वॉट एग्जैक्टली इज हैपनिंग टू दिस टेरिटरी बेस जवान शहीद हुए थे उनकी शहादत की सेलिब्रेशन हो रही है केक काट कर अब हम नॉर्मलसी के खिलाफ नहीं है मगर नॉर्मलसी से पहले स्टेटस को होना चाहिए yes. हमारी जमीन हमें वापिस मिलनी चाहिए वी शुड गेट आर लैंड बैक इट इज ऑल्सो कम टू माई नोटिस दट द प्राइम मिनिस्टर एंड द प्रेजिडेंट हैिटन टू द चाइनीज We are not finding out from our own people. It is the Chinese ambassador who is telling the people of India that the Prime Minister of India and the President of India have written to him. Foreign policy is about managing the external countries. You have given China 4,000 square kilometers of land. On the other side, our ally suddenly decides to impose tariffs on us, 26% which is going to completely devastate our economy. Our auto industry, our pharmaceutical industry, they're all on the line. Agriculture. Somebody once asked Indira Gandhi in the matter of foreign policy, do you lean left or do you really lean right? And Indira Gandhi answered, I don't lean left or right, I stand straight. I'm Indian and I stand straight. And the BJP and the RSS have a different philosophy when asked, do you... Lean left or do you lean right? They say, no, no, no. We bow our head right in front of every foreigner that comes in front of us. Sir, this is something that is in their culture, it is in their history. We know that. But we would like an answer from the government of India. What are you doing about our land? What are you going to do about this tariff okay. that our ally has imposed on us? Thank you. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.